याची बटणं पण बंद करणार आहे. आनंद ही आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. तर चला पुन्हा एकदा आपण नवीन प्रवासाला सुरुवात करूया. आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो आपले नेहमीचा व्हिडिओ एकदम खासच होत असतात. आता सध्याला आपण उभं आहे ते म्हणजे विसापूरच्या पायथ्याशी. तर इथून आपल्याला सरळ आता वरती जायचंय. वरचा ट्रेक काय होणार आहे, मी तर फर्स्ट टाइम आलेलो आहे, तर तो जो अनुभव असेल तो तुमच्याशी मी शेअर करतोय. तुम्ही पण माझ्याबरोबर बनून राहा. बरेच जण गिर्यारोहण करण्यासाठी विसापूरला काय येतात हे आज आपल्याला समजतंय. जसं जसं आम्ही वरती येतोय तसं तसं अतिशय सुंदर नजारे बघायला भेटतायत. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, छान असे झरे सुटलेले पाण्याचे धबधबे आपल्या वरून वाहताना दिसतात. म्हणजे गिर्यारोहण करण्यासाठी एक उत्तम प्रकारचं ठिकाण म्हणजे विसापूर आहे बघा. तर चला मंडळी, अजूनही आपलं गिर्यारोहण राहिलेलं आहे ते कंप्लीट करूया. चला. छान असं पावसाचं आगमन पण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही पाऊस यायला लागलाय. आजूबाजूचे नजारे तर खूप भारी दिसतात ते, पण त्याचबरोबर पाऊसही ज्याची कमी होती पावसाची तोही आता आलेला आहे. जसं जसं वरती येतोय नजारे तसं तसं अतिशय सुंदर दृश्य पाहायला भेटते ते. बघा तुम्ही दृश्य बघू शकताय कसं झाड झुडप्यातून यावं लागतं इथं हळूहळू. अजून पुढे गेल्याच्या नंतर पुढे पण तसंच आहे. हा थोडस वाचून यावं लागतं, स्वतःला जपून यावं लागतं इथून. हो वा, जबरदस्त. आलो आलो, अजून असे पुढे बरेच टप्पे आहेत, चला बघायला भेटतील आपल्याला. काट्याची झाड आहेत बरीच, त्यामुळं खूप काळजीपूर्वक यावं, उभं राहू शकत नाही तर वाकूनच थोडस झुकूनच यावं लागणार आहे. कसं काय मंडळी, कसं वाटतंय? पावसाची सर तर चालूच आहे. इथं चांगल्या रीत्या उभं राहून जाता येते. एकदम बारीक पाय वाटे, एकदम एकच माणूस बसणार. धुकं चालू झाले. पाऊस जसं जसं वरती उंचीवर जातोय पाऊस जास्त लागतोय.
पाय घसरतात, खूप जास्त घसरतात पाय, पाय अतिशय घसरतात. चिखलात पण फा फसायला लागले हळूहळू. जेवढा आपल्याला सोपा दिसतोय ट्रेक तेवढा सोपा नाहीये. इथं वाटाले वेगवेगळे आहेत बघा मंडळी. आपली वाट चुकलेली, दोनदा चुकली, शेवटी शेवटी इथं असे छोटे छोटे एकदम निशाण आहे, त्याला बारकाईने बघितलं तर कळणार आहे. पण वाट कशी म्हणजे कुठं वाट कुठल्या वाटने जायचं ह्यासाठी निशाण केलेले आहेत, ते थोडं उशिरा कळलं आपल्याला. ते जर बघितलं तरच ती ॲरोची निशाण दिसणार आहे आणि तरच रोड मात्र बरोबर बरोबर येणार आहे, नाहीतर आपण इथं फसल्याशिवाय राहणार नाही. कारण भरपूर वाट आहेत वरती, जंगलाकडे बी वाट नेती आणि एक गडाकडे पण नेती. जंगलामध्ये खूप जास्त प्राणी चारा खाण्यासाठी येतात, त्यामुळे त्यांच्या पायाचे निशाण तर दिसतातच आहे. पण आपल्याला गडावरती जायचं म्हणलं तर निशाण एकदम छोटीशी लहान म्हणजे लहान एकदम लहान ॲरो काढलेले आहेत लाल कलरचे, जे पावसामुळे आता कमी झालेले आहेत, पण त्या निशाणीवरतीच आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आता मी ज्या ॲरो विषयी बोलत होतो, ज्या बाणाविषयी बोलत होतो, हो का इथं दिसेल बघा, एकदम लाईट मध्ये दिसतोय हे लाल कलरचा. I think हा इथं सिंदूरचा किंवा पेंटचा वापर केला असावा ॲरो काढण्यासाठी. हे बघा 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 कसा नजारा आहे. चला हळूहळू जाऊया. पूर्ण पूर्ण झाडांच्या छायेखाली, झाडांचं गुफा म्हणू आपण ह्याला, गुफा, त्या गुफेतून येतोय. वरती आल्याच्या नंतर काही ठिकाणी दगड तर आहे, त्याबरोबर तुम्हाला मगाशी जसं सांगितलं की चिखल पण आहे आणि पाय फसत्यात पण आहे. तसंच या ठिकाणी वरती नेटवर्क नाहीये, त्यामुळं आपल्याला मॅप लावता येणार नाहीये. पण गडावरती मगाशी सांगितल्याप्रमाणे ॲरोचे निशाणे आहेत आणि वाटा ह्या एका साईडला म्हणजे तीन चार वाटा दिसतील, पण जिकडे ॲरो दिसतंय तिकडूनच आपल्याला यायचंय, नाहीतर आपण वाट चुकणार. एक वेळेस ही मोठी वाटच धरा, कारण छोट्या छोट्या वाटा ह्या जनावरांनी तयार केलेला असतील, कारण पाय निशाणे तिथे दिसते त्यांचे, त्यामुळे सहसा मोठी वाटच धरा, त्या वाटेने चला. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे लाल कलरचा ॲरो लक्षात ठेवून चला. त्यावेळेस वरती आल्याच्या नंतर आपण असं वाटतं आपल्याला की बाबा रस्ता चुकलाय, इथं कुठंच निशाणी नाहीये, तर घाबरून जाऊ नका. परत त्याच रोडनी मागं या, मागं आल्याच्या नंतर निशाण शोधा, निशाण सापडलं की निशाणाचा आधार घेत घेत पुढे जावा. कारण ह्या आता जर हॉलिडेला आला वीकेंडला तर इथं माणसं असणारच आहे, त्याच्याबद्दल वाद नाहीये. पण जर ऑडेला आला तर ह्या निशाणाच्या आधारावरतीच आपल्याला वरती जावं लागणार आहे. आणि जर पूर्वी कोणी इथं आला असेल तर त्याला सांगण्याची गरज नाहीये, तो माणूस बरोबरच येणार. पण नवीन कोणी असेल तर जे निशाण आता मगाशी सांगितलं त्याप्रमाणे चालत गेलं पाहिजे आपण. ज्यावेळेस आपण ह्या जंगलातून वरती येतो त्यावेळेस आपल्याला वरती गडाचा बलाढ्य असा बुरुज आपल्याला दिसतोय बघा. हा जवळपास अर्धा टप्पा आपण पार केलेलाच आहे, आता आपल्याला फक्त अर्धा टप्पा पार करायचा आहे. वरती आपल्याला गडाचा बलाढ्य असा बुरुज दिसतोय बघा. या या इकडे या, आता एक छान अशी छान अशी गोष्ट दाखवतो. <laughs> खूप आवडलं बघा कशा प्रकारे पूर्ण लाकडावरती कोरलेलं आहे. कुठला पेंट नाही, काय नाही, पुसायची टेन्शन नाही, काय नाही. <laughs> आत्ताशी गडावरती एक खालून वरती येसपर्यंत दिसलं नाही कुठं, पण इथं हे लावलेलं आहे. वा, डिझाईन मला आवडली बरं का, खास डिझाईन. आता इथं माहिती दिलेली बघा आपल्याला. हा, हा जो रोड आहे म्हणजे इकडचा, तो गोरे वस्तीकडे रोड जाणार आहे. हा जो आता आपण वरती आलो, इथून जे वरती आलो तो आपण पाटण गावाकडून वरती आलेलो आहे. आणि हा जो रोड आहे तो मारुती मंदिराकडे जातोय. आणि इथून सरळ वरती गेल्याच्या नंतर दुर्ग संबळगड विसापूर पायरी मार्ग इथून सरळ वरती गेल्याच्या नंतर आपल्याला दिसणार आहे. तर इथं ह्याची खूप मदत होणार आहे आपल्याला. ह्या मदतीच्या आधारावर आपण आता जाऊया. चला, आता तुम्ही माझ्या मागं बघताय कसा छान असा निसर्ग आहे बघा. तर निसर्ग किती छान वाटतोय, म्हणजे डोळे कसे तृप्त झाले झाल्यासारखे वाटते तिथं आल्याच्या नंतर. आता एक अजून एक दृश्य दाखवतो मंडळी हो, इकडे या. हे बघा, कुठेतरी मनाला गोष्टी लागतात ह्या. आता काय केलं पाहिजे ह्या बाबतीत काय नाही, सगळे जाणकार आहे, तरी पण असं होत असेल तर ह्या गोष्टीवरती पुन्हा पुन्हा विचार करायची गोष्ट आहे. तर आमच्या परीने जेवढं आम्हाला होईल तेवढं आम्ही इथं प्रयत्न करतो साफसफाई करण्याचा. पण काय करू नये आणि काय करावं हे माणसाला चांगलंच कळतं, तर माणसाने तसं वागलं पण पाहिजे, अशीच एवढीच विनंती आमची. बाकी आता आम्ही तर प्रयत्न करतोच आहे. वा, मस्त वाटतंय. बरेच जण रात्री इथं गिर्यारोहणासाठी येतात, ते येऊन इथं मुक्काम करतात. बघा, बरेच जण इथं मुक्काम करतात. आपण उभं आहे त्याच्या मागच मोठे मोठे क्वार्टर आहेत, जे दग एक म्हणजे पूर्ण दगडांनी बनवलेले आहेत. अंधार असल्यामुळे आतमध्ये काय दिसत नाहीये, पण भले मोठे क्वार्टर आतमध्ये आहेत. आणि इथून आपण समोरच बघू शकतो, छान असं मारुतरायाचं दर्शन होतंय. त्याचबरोबर समोरूनच छान असं पाणी पण वाहताना दिसतंय. बघा, हे पाणी वाहत वाहत खाली येते. आणि या मारुतीरायाच्या मंदिराचं वैशिष्ट्य बघा, वैशिष्ट्य काय आहे या मारुतीरायाच्या मंदिराचं, तर ही मूर्ती जी आहे मारुतीरायाची ती पूर्ण एका दगडात कोरलेली आहे. इथं बरेच जणांचे फोटो आहेत बरं का, इथं बरेच जणांचे फोटो सोशल मीडियावरती आहेत. तर आपण पण एक फोटो काढूया इथं या.
शेवटी गडावरती पोहोचलो आपण आणि गडावरती पोहोचल्या पोहोचल्या आपल्याला इथं तोफांचे अवशेष वगैरे पाहायला भेटतात. बघा किती मजबूत आहेत, म्हणजे आपल्या मावळ्यांचा, आपल्या महाराजांचा पराक्रम आणि काय त्यांच्या लेवलचं काम असेल ते हे साक्षीदार आहेत त्याचे. बघा आता आपण आता वरती आल्याच्या नंतर एवढं अवघड असं काही नाहीये, त्यामुळे नॉर्मली आता आपण इथून बघूया काय थोडंसं फिरू आणि नंतर पण जास्त माझ्या जाताना येणार आहे. येताना जेवढं अवघड नव्हतं तेवढं जाताना अवघड आहे डबल त्याच्या, कारण उतरायचंय, उतरताना खूप मजा येणार आहे. त्यावेळेस डबल आहे. आता जसं पाऊस वाढेल तसं याची बटणं पण बंद करणार आहे. आनंद ही आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. आता ही बरोबर गडाच्या आपलं आपण जो तटबंदी त्याच्यातून हा रोड आहे आतमध्ये एक, बघा कसला रोड आहे हा, तटबंदीमधून रोड आहे वगैरे आहेत. कुठं जातोय हा रोड सांगता येत नाहीये, चोरवाट म्हणू शकतो ह्याला ह्याला.
पाणी. वाव.
समोरच आपल्याला तिथं पाणी साठलेलं दिसतंय बघा. हे बघा, ह्या पाण्याच्या पलीकडं अजून एक छोटीशी वाट आहे, पण तिथून पुढे गेलं ना की एंड होतो भिंत आहे.
गड वगैरे सगळा फिरून झालेला आहे. चार पाच तास जवळपास लागले आपल्याला सगळा गड बघायला, वरती जायला. आणि आपण जो रूटने वरती गेलो तो पाटणगावचा रूट आहे. त्या पाटणगावच्या रूटवरून आपण वरती गेलो. पवना गावाकडून पण बरेच जण तिकडे येतात आहेत, पण मला वैयक्तिक पाटणगावचा रूट आवडलेला आहे. म्हणजे जे गिर्यारोहण प्रेमी असतील तर त्यांना हा ही एक संधी गिर्यारोहण करण्यासाठी. तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपण इथं थांबूया.